सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये तुम्ही असंख्य व्हिडिओ पाहिले असतील, मात्र काही व्हिडिओ असे असतात जे हृदयाला भिडतात. सध्या असाच एक भावूक करणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच चर्चेचा ठरलाय. या व्हिडिओमध्ये एक महिला दोन माकडांना अगदी आपल्या मुलासारखे प्रेमाने भाकरी भरवताना पाहायला मिळते. कोणताही दिखावा नाही, कॅमेरासाठी अभिनय नाही, फक्त निर्मळ प्रेम आणि विश्वास. एक मिनिट त्रेचाळीस सेकंदाचा हा व्हिडिओ गावातील साधेपणा आणि भारतीय संस्कृतीमधील मूल्यांचं सुंदर दर्शन घडवतो. महिलेचं ममत्व आणि माकडांचा तिच्यावर असलेला विश्वास पाहून अनेक जण भावूक झाल्याचं पाहायला मिळते. हा viral झालेला व्हिडिओ गावातील एका साध्या वातावरणात चित्रित झाल्याचं पाहायला मिळते. एका तुटलेल्या भिंतीजवळ चुलीवर महिला भाकरी भाजताना दिसते. तिच्याजवळ दोन माकडे शांतपणे बसलेली आहेत. ती महिला त्यांच्याशी अगदी आई आपल्या मुलांशी कशी बोलावी तशी आपुलकीने बोलताना दिसते. भाकरीचे छोटे छोटे तुकडे करून ती प्रेमानं माकडांना खाऊ देखील घालते. माकडामध्ये कोणतीही घाई किंवा भीती किंवा अस्वस्थता जाणवत नाही. ते शांतपणे भाकरी शिजण्याची वाट देखील पाहत आहेत, अगदी मुलाप्रमाणे. हे दृश्य माणूस आणि प्राणी यांच्यातील विश्वास, जिव्हाळा आणि संवेदनशीलतेचं सुंदर उदाहरण आहे. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्वात सुंदर भावूक क्षण म्हणजे महिलेचे बारकावे लक्षात घेणारे वर्तन. ती गरम भाकरी थेट माकडांना देत नाही आणि त्यावर फुंकर घालून ती थंड करते. अगदी एखादी आई आपल्या लहान मुलासाठी करते तसं. हाच क्षण अनेकांच्या डोळ्यात पाणी आणायला येतो. सामान्यतः माकडे खोडकर किंवा आक्रमक मानली जातात, पण तेथे ती लहान मुलांसारखी शांतपणे बसलेली पाहायला मिळते. महिलेचं ममत्व आणि माकडांची निरागसता यामुळे हा व्हिडिओ खास ठरलेला आहे आणि नेटकऱ्यांकडून भरभरून अशा प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. हा भावस्पर्शी व्हिडिओ इंस्टाग्रामवरती सिंग सहाना या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून ही वापरकर्ती व्यवसायाने लेखिका असल्याचं सांगितले जात आहे. तिने कॅप्शनमध्ये हा प्रसंग भारतीय संस्कृतीचे प्रतीक असल्याचं नमूद केलेलं आहे. या व्हिडिओला सोशल मीडियावरती प्रतिसाद पाहून काही तासामध्येच हा व्हिडिओ चार लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून सतत हा शेअर केला जात आहे, तर अनेकांच्या मनात घर करून गेलेला आहे. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.